मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सत्यनारायणची पूजा चाळीमध्ये असते आणि तेवढ्यातच अचानक सरकारची एंट्री होते. सरकारची अचानक एंट्री झाल्यामुळे इकडे मात्र आता सगळेजण चकित होतात, खास करून सखी. सखी म्हणत असते, आई तू इथे? नंतर ती भानावर येत म्हणते की नाही सरकार, सरकार तू इथे कशी काय? आणि त्याच वेळेला आता ती म्हणत असते की का मी येऊ नये काय? माझ्या मुलीच्या सासरी पूजा आहे आणि नेमकं तिथे काय काय घडतंय हे बघायला मला नको का? म्हणूनच तर मी खास आली आहे, असं देखील आता ती म्हणू लागते. त्यावर आता तुम्ही मी आली तर तुम्हा लोकांना आनंद झालेला दिसत नाही आहे, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर ना तर तसं काही वाटत नाही आहे की तुम्ही सगळीजणं खुश झाले आहात ते मला बघून. त्यावर मात्र आता कान्हा म्हणत असतो की का खुश होणार नाहीत, तुम्ही आला आहात चाळीत तर तुमचं स्वागतच आहे. खरं तर ना या या बसा या इथे, आणि असं बोलूनच ना आता स्वागत केलं जातं. आणि त्याच वेळेला आता अगं तू आलीच आहेस तर बस, मग आता तुला माझं सासरही दिसेल आणि या चाळीतील प्रेमळ माणसं जी कायम माझ्यावर प्रेम करतात, मी तुला सांगते ना, त्यांनाही तुला अनुभवता येईल. बरंच झालं तू आलीस या पूजेला, असं देखील आता सखी जी आहे ती ला टोमणे मारतच बोलत असते. सरकारला टोमणे मारलेले बरोबर कळत असतात आणि त्यामुळे सरकारला आता रागातच सखीकडे पाहत असते. कारण त्यानंतर सरकार आता सखीच्या समोरच ती बोलायला जात असते की आपला जो कॉन्ट्रॅक्ट ठरला आहे 1 महिन्याचा तोपर्यंतच, असं 1 महिना हे बोलणार तितक्यातच आता मात्र सखी जोरात खोकून ना सरकारला शांत करत असते. आणि तू इथे अचानक कशी आलीस तेच कारण आहे की अजून काही, असं म्हणून विषय बदली करण्याचा प्रयत्न करते. कारण असं वाटत असतं ना सखीला की या सगळ्या गोष्टींना इथे चाळीत बाकी इतर कोणाला कळायला नकोत आणि म्हणूनच ना ती मात्र बोलत असते की तुम्ही इथे कसे काय आलात त्याबद्दल तुम्ही बाकी इतरांना भेटणारच नाही आहेत का, का फक्त माझी चौकशी करत बसणार आहात, असं देखील आता विचारलं जातं. मग या सगळ्यामध्ये ना चौकशी, ओहो अच्छा असं आहे का, मग बोल ना. सरकारनं चाळीतल्या लोकांची चौकशी करू लागते. म्हणजेच दाभाडे काकू, दाभाडे काकू ही तिथेच उभ्या असतात. आता ती दाभाडे काकूंना टॉर्चर करायचं काम करते. काय मग मी इथे चाळीत आलेलं तुम्हाला आवडलं नाही आहे का, असं काहीसं विचारते. दाभाडे काकू त्यावर काहीच रिॲक्ट करत नाहीत. परंतु आता ना दुसरीकडे पाहायला मिळतं सरकारला कान्हा म्हणत असतो की तुम्ही आलात ऐन पूजेच्या वेळेला तर मला बरं वाटलं, तुम्हाला मी माझं घर दाखवतो. ते काय आहे ना आमचं छोटंसं घर, आमचा संसार छोटासा आहे, तुमच्या महाला एवढा म्हणजे कामत बंगला एवढा आमचं घर जे आहे ते इतकं मोठं नाही आहे, पण या माझ्या मागे तुम्हाला मी माझं घर दाखवतो, असं देखील आता कान्हा जो आहे तो बोलत असतो. त्यावर तुझ्या मागे आता मी यायचं आहे का, असं काहीसं सरकार एकटीच बडबडत बोलत असते. तर दुसरीकडे मात्र आता गौतम जो आहे तो सरकार नसतानाच हळूच रूममध्ये गेलेला असतो आणि त्याला आता सख्याचा शोध घ्यायचा असतो. खरं तर जेव्हा आता तो त्या सख्याचा शोध घेत असतो ना तेव्हा पहिल्यांदा तो कपाटात बघतो, कपाटात काही पुरावा सापडतोय का, पण कपाटात ना त्याला आता तरी काहीच सापडत नसतं. पण नंतर दुसऱ्या साईडला त्याला एक ड्रॉवर भेटतं आणि त्या ड्रॉवरमध्ये लेन्स असतात आणि त्या लेन्सची डबी बघून ना त्याला कुठेतरी डाऊट येतो, कारण वहिनी ह्या लेन्स कशा काय लावू शकतात, म्हणजे त्यांचे तर डोळे व्यवस्थित आहेत, ओरिजिनल आहेत, एवढे दिवस आम्हाला हेच वाटतंय, मग ह्या लेन्सचा काय उपयोग, या नेमक्या कशासाठी असतील यांच्या रूममध्ये, असा विचारच ना आता मात्र गौतम करत असतो. गौतमला काहीतरी डाऊट आहे असं वाटतं, म्हणून आता गौतम त्या लेन्सची जी डबी आहे ना ती तिथेच ठेवून देतो, कारण त्याला असं वाटतं की जाऊ दे, आपण अजून काही भेटतंय का बघूया. दुसरीकडे आता सरकार या कानाला घेऊन बाजूला आलेली असते आणि काय चाललंय तुझं, तुला काय वाटतंय, मला काही गोष्टी कळत नाही आहेत का, पण मला सगळ्या गोष्टी ना बरोबर कळत आहेत, तू कसा ना मला ना ते लांब करतोय ना या सगळ्यापासनं, ते तू मला जर फसवायचा प्रयत्न करत असशील ना तर लक्षात ठेवा, माझ्यापेक्षा वाईट कोणी नसू शकतं. त्यावर कान्हा म्हणतो, मी तुम्हाला का फसवू, मुळात आहे ना माझ्याकडे तुम्हाला फसवण्यासारखं काय आहे काय ते तरी सांगा ना, कारण तुम्हालाही चांगलंच माहिती आहे की मी तुमच्यासाठी काम करतो आणि तुम्ही जेव्हा पैसे देणार तेव्हा माझं पोट भरणार आहे. मग जर तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं करत असाल तर मी तुमच्यासोबत का गद्दारी करू, तुमच्यासोबत का खेळू, असं देखील आता कान्हा सरकारला म्हणत असतो. तर सरकार म्हणत असते की तू माझ्याशी डबल गेम करण्याचा प्रयत्नही करू नकोस रे, ते तुला खूप जास्त महागात पडू शकतं, पण तू माझं सांगितलेलं काम केलं नाही, उलट तो कॅमेरा कुठे रे, स्पाय कॅमेरा मी जो तुला दिला होता तो ना अरे कुठे पडला काही कळलंच नाही, असं आता बोलतच तो म्हणत असतो की मला माहीतच नाही आहे कुठे पडला आहे. मग आता मुद्दामूनच सरकारनं जिथे चटका लागलेला असतो ना कानाला तिथे मुद्दामून जोरात दाबते, जेणेकरून त्याला त्रास व्हायला हवा. म्हणूनच आता त्याला जोरात हातावर प्रेस केल्यावर तो म्हणत असतो की दुखतंय ना, मग हे सगळं तुझ्यासाठीच आहे मुद्दामून. दुसरीकडे गौतम ह्या पूर्ण सगळ्याचा शोध घेत असतो, कपाटात काही सापडते का बघतो, कारण त्याला ना या सरकार विरोधात पुरावे शोधायचे असतात आणि म्हणूनच ना त्याची धावपळ सुरू असते. सरकार जोपर्यंत घरात नाही आहे तोपर्यंत तिच्या सगळ्या कपाटाची झडती घेऊन काही पुरावा सापडतोय का हे शोधण्यासाठीच खास गौतम गेलेला असतो आणि गौतम आहे ना आता बऱ्याच सगळ्या गोष्टींचा तपास करत असतो. त्याच वेळेला ड्रॉवरमध्ये त्याच्या हाती आता एक फोटोसुद्धा लागतो, ज्या की त्या फोटोमध्ये सरकारचा फोटो नसून तो फोटो त्या तिच्या बहिणीचा तेजस्विनीचा असतो. तेजस्विनी मनस्विनी ह्या दोन्हीही बहिणी आहेत, पण या सगळ्या गोष्टींबद्दल घरात कोणालाही माहिती नसतं. गौतमच्या हाती जेव्हा आता तो फोटो लागतो ना तेव्हा गौतम मात्र आता या सगळ्याचा विचार करू लागतो की वहिनींनी स्वतःच्या फोटोभोवती अशा खुणा का केल्या आहेत, नक्की काय गडबड आहे, असा विचारच ना आता मात्र गौतम करत असतो. आणि त्या फोटोच्या मागे I hate you असं देखील लिहिलेलं असतं. I hate you लिहिलेलं वाचूनच आता मात्र खूप जास्त राग ना आलेला असतो. इथे मात्र गौतमला या सगळ्या गोष्टींना काय करावं आणि काय नको या कळत नसतात, कारण त्याला या गोष्टींना समजण्याच्या पलीकडे गेलेल्या असतात. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सरकार मात्र कान्हावर आरोप करत असते आणि कान्हाला म्हणत असते की कॅमेरा तो मुद्दामून तू हलवला, तुला तर मी सांगितलेलं होतं की काही झालं तरीसुद्धा मला तो कॅमेरा बरोबर परफेक्ट जागेवर दिसायला हवा, पण तो मला कॅमेरा परफेक्ट जागेवर का नाही दिसला? कारण मला ना सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या, पण मुद्दामुळे ना तू हे सगळं चुकीच्या पद्धतीने केलं हेही मला माहिती आहे. कारण आहे ना तुला ह्या गोष्टी तुझ्या पद्धतीने हँडल करायच्या होत्या. पण मी तुला एकच गोष्ट सांगेन की एक गोष्ट लक्षात ठेव की तू माझ्या पुढे कधीही जाऊ शकत नाही. मी जर असेल ना तर मी एकटी पुरून उरेल, माझ्या पुढे जायचा प्रयत्न करायचा नाही, असं देखील आता सांगितलं जातं. आता एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर मात्र सगळं मुद्दामून केलं नाही असं कान्हा सांगू लागतो. तर कान्हाला ती म्हणत असते की तू मला ना फसवायचा जराही विचार करू नकोस. तुला असं वाटत असेल की या सगळ्या गोष्टी मला कळत नाही, पण मला सगळ्या गोष्टी बरोबर कळतात. आणि राहिला प्रश्न या सगळ्या गोष्टींचा, तर तू तिला चटका द्यायच्याऐवजी स्वतःच चटका घेतलास हेही मला माहिती नाही. नाही, तुमचा गैरसमज होतोय. ते काय ना गुरुजींनी अचानकपणे आम्हाला सांगितलं की हा प्रसाद करायचा, म्हणूनच मीही तिला मदत करायला म्हणून बसलो आणि माझंच मला कळलं नाही. मी ना तो चमचा इतका तापवला होता ना की त्याचा चटका ना सखीलाच बसणार होता. पण या सगळ्या गोंधळात एवढा मोठं हे सगळं होईल ना हे वाटलंही नव्हतं. पण राहू दे, ज्या काही गोष्टी घडल्या आहेत ना त्यामुळेच ना मला ना राग आलेला आहे. आता मी एकही क्षण इथे थांबणार नाही, पण माझं काम व्हायला हवं असं देखील सरकार आता कान्हाला सांगून तिकडनं निघत असते. दुसरीकडे मात्र आता गुरुजी हे स्टेजवर असतात आणि सत्यनारायणाच्या पूजेला सखी ही एकटीच बसलेली असते आणि ती मात्र आता कान्हाची वाट बघत असते. तिचं नजर बरोबर असते तर कान्हा हा सरकारसोबत बोलत असतो हेही तिला माहिती आहे. तर इकडे मात्र गुरुजी सांगतात की तुमच्या यजमानांना बोलवा, कारण आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे जोडीनं. आणि म्हणूनच ती उभी राहून इकडे तिकडे तिच्या यजमान म्हणजेच कान्हाला शोधत असते. कान्हाला कळतं की हिची नजर मला शोधत आहे आणि म्हणूनच कान्हा थेट वर स्टेजवर येतो. आणि जेव्हा कान्हा थेट स्टेजवर येतो ना तेव्हा तो म्हणतो की बेबी सरकार, तुम्ही मला शोधत होतात ना, मला माहिती आहे, मी आलोय बघा तुमच्यासाठी. आणि असं बोलून ना स्टेजवर मात्र तो आता आलेला असतो. आणि त्यानंतर आता तो म्हणत असतो की मला माहिती आहे तुम्ही माझ्यासाठीच थांबला आहात, ते काय ना ही पूजा मी तुझ्यासाठी करत नाही आहे, मी दाभाडे काकूंसाठी ही पूजा करते. त्यामुळे ना तुझा जो काही गैरसमज झाला आहे ना तो प्लीज हा तो गैरसमजच राहू दे, कारण मला ना हा सगळा काही गोंधळ जो आहे तो तुझ्याकरता करायचाच नव्हता.
फक्त दाभाडे काकूंसाठीच या पूजेकरता तयार झालेली आहे असंही आता ती म्हणू लागते. त्यावर मात्र आता कान्हा म्हणत असतो की मी तुला कुठे काय बोललो आहे. आणि त्यानंतर आता ते दोघंही जण तिथेच बसतात, कारण आता त्या दोघांनाही सत्यनारायणाची पूजा जोडीने करावी लागणार असते. गुरुजी सांगतात की आधी ना इथे हा नैवेद्य दाखवला आहे त्याला पाणी घाला, साईडने पाणी सोडा असं सांगितल्यानंतर सगळ्या काही गोष्टी ज्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत तशाच आता दोघंही जण करत असतात. जोडीने दोघंही जण असतात स्टेजवर, पण इकडे मात्र दाभाडे काकू थोडा टेन्शनमध्ये असतात. त्यांना वाटत असतं की ह्यांची कोणत्या विषयावर चर्चा सुरू आहे, आता पुन्हा हे दोघंही जण थांबतात की काय हे सगळं करण्यापासून असंच कुठेतरी वाटत असतं. पण दुसरीकडे मात्र आता या सगळ्या गोष्टींचा विचार करता करता एक गोष्ट मात्र आता एक छान झालेली असते की दोघंही जण जोडीने बसलेले असतात आणि जेव्हा दोघंही जण जोडीने बसतात ना तेव्हा मात्र आता गुरुजी म्हणत असतात की तू तिच्या हाताला स्पर्श कर आणि मग दोघंही जण व्यवस्थितपणे पूजा करा. दोघांनीही आता हाताला एकमेकांच्या स्पर्श केल्यामुळे आता मात्र ही पूजा पूर्णपणे सफल संपूर्ण होत असते. त्यावेळेला इथे मात्र सखी जी आहे तिची आता कानावरून नजर काही हटत नसते, पण ती आता म्हणत असते देवाला प्रार्थना करत की देवा तू मला हे कोणत्या नवीन संकटात आणून ठेवलं आहे, काही झालं ना तरीसुद्धा माझी या सगळ्यातून सुटका कर, मला काही झालं तरी हे चॅलेंज पूर्ण करायचं आहे आणि यासाठी मला बळ दे असं देखील ती सत्यनारायणच्या पूजेमध्ये हात जोडून बोलत असते. तर दुसरीकडे कान्हाही म्हणत असतो की सखीची जी काही स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी तिला बळ दे, कारण तो आता या वेळेला सुद्धा सखीबद्दल सगळं काही चांगलाच विचार करत बोलत असतो, कारण ना त्याला सखीची खूप जास्त काळजी असते. तर दाभाडे काकूसुद्धा ह्या दोघांची जोडी अशीच खुश राहू दे यासाठी सत्यनारायणच्या समोर हात जोडत असतात आणि त्यामुळेच ना आता ही जी पूजा आहे ना ती सुद्धा कधी पार पडते हे सुद्धा कळत नाही. इकडे पूजा तर झालेलीच असते, आता मंगळसूत्र सरळ करण्याची विधी ही बाकी असते आणि त्याचसाठी इकडे आता ती मंगळसूत्र सरळ करायची जी विधी असते ना त्यासाठी गुरुजी आता म्हणत असतात की द्या तुम्ही मंगळसूत्र काढा. मग आता मंगळसूत्र काढायला सांगितलं जातं सखीला आणि ते मंगळसूत्र आता मात्र हातात दिलं जातं ते कान्हाच्या, पण त्याआधी त्याच्यामध्ये हळद कुंकू तर ऑलरेडी लावलेलंच असतं. मग ते कान्हाच्या हातात मंगळसूत्र दिल्यानंतर ते मंगळसूत्र सरळ करून आता तुमच्या बायकोला हे मंगळसूत्र घालायचं आहे असं देखील आता गुरुजी सांगू लागतात. तर आता सखीने आपल्या गळ्यातलं मोठं मंगळसूत्र काढून कान्हाच्या हातात दिलेलं असतं, कारण कान्हा आता तेच मंगळसूत्र सखीच्या गळ्यामध्ये घालणार असतो, पण ते सुद्धा सरळ करून. म्हणजे आता जे मंगळसूत्र आहे ते सरळ करायची पद्धत आजच पार पडत असते या सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी. आणि त्यामुळेच ना विधी करताना थोडी का होईना मनामध्ये हुरहुर लागलेली असते सखीच्या, कारण सखीसाठी हे लग्न काही हे लग्न म्हणजे लग्न नसतं, तिच्यासाठी फक्त हे लग्न हे दिखावा असतो. आणि त्याचमुळे आता तिला ह्या सगळ्याचा खूपच जास्त राग येत असतो, कंटाळा येत असतो, तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी तिला कराव्या लागत असतात. का तर बाकी इतर कोणाला संशय येऊ नये, काही कळू नये यासाठी. म्हणूनच तर ती एवढं मोठं धाडस दाखवत असते, सगळ्यांसोबत ती खोटं बोलत असते, पण तिला आता तिच्या आईच्या विरोधात जाऊन उभं राहायचं असतं आणि आईला जिंकू द्यायचं नसतं. आणि त्याचसाठी तर ती या प्रेमळ माणसांमध्ये आणि चाळीमध्ये राहायला आलेली असते. तर दुसरीकडे मात्र आता हे मंगळसूत्र सरळ करायची विधी तर होतातच आणि त्यानंतर आता त्या दोघांनाही सांगितलं जातं की चला देवाचे आशीर्वाद घ्या. आणि त्यासोबत आता देवाचे आशीर्वाद घ्यायला सांगितल्यानंतर आता हे सगळे विधी संपन्न झाले आहेत, सगळं आता आपलं कार्य पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे आता तुम्ही संसाराला लागायला हवं असं देखील आता गुरुजी म्हणतात. तेव्हा मात्र आता सखी आणि कान्हा हे दोघंही जण एकमेकांकडे पाहू लागतात. कान्हाने सखीला मंगळसूत्र घातल्याबरोबर दाभाडे काकू, जानू सगळेजण चाळीतले जे आहेत ना ते खूप जास्त खुश असतात, कारण आज ते विधी पुन्हा पार पडलेले असतात आणि आता ह्या दोघांचाही संसार एकदम मार्गी लागणार असतो. आणि त्यामुळे ना दाभाडे काकूसुद्धा देवासमोर हात जोडून उभ्या असतात. आता हे मंगळसूत्र तर तिच्या गळ्यामध्ये पडलेलं असतं आणि सखीचं सुद्धा आता मन हुरहुर होत असतं, कारण तिला आता वेगळ्याच फिलिंग्स येत असतात. ती पहिल्यांदा कान्हाच्या प्रेमात होती, पण जेव्हा तिला या सगळ्या गोष्टी कळल्या होत्या ना की कान्हा हा सरकारची मदत करतोय, तेव्हापासून हे ना कान्हा ना तिच्या मनातून उतरत चालला होता. दुसरीकडे मात्र आता सरकार जी आहे ती घरी आलेली असते आणि घरी आल्यानंतर तिचं लक्ष नसतं, पण गौतम जो आहे तो आता तिच्या रूममध्येच अडकलेला असतो. गौतमने आता सगळीच रूम पूर्णपणे चाळलेली असते आणि त्याला त्याच्यामध्ये बरेच पुरावे मिळालेले असतात आणि त्यामुळे ना त्याला आता अजून काही शोधायचं असतं म्हणून तो तिथपर्यंत थांबलेला असतो. पण अचानक तिथे आता सरकार आलेली असते. सरकार घरी आल्यावर पहिल्यांदा आपले लेन्स काढून ठेवायचं काम करत असते, कारण तिला ते लेन्स घालून फक्त बाहेर जायची आणि ह्या सगळ्या लोकांसमोर घालून फिरायचीच हे होतं. तिला आता ते लेन्स जे आहे ते पूर्ण रात्रभर हे घालून ठेवायची सवय नव्हती आणि म्हणूनच ना आता ती लेन्स ती काढून टाकायचा प्रयत्न करत असते. आणि जेव्हा ती आता ते लेन्स काढत असते ना तेव्हा मात्र बरोबर गौतमचं लक्ष असतं. गौतम म्हणत असतो की हिचं काय चाललं आहे, म्हणजे ही आमच्यासमोर ही लेन्स लावून फिरते पण दाखवताना तर असं दाखवते की हे सगळं काही तिचंच आहे म्हणून, पण ही नक्की काय गडबड आहे याचासुद्धा शोध घ्यायला हवा, असंच गौतम मनातल्या मनात बोलत असतो आणि त्याचं लक्ष बरोबर त्या सरकारकडे असतं. सरकार आता आरशात उभी असते आणि सरकार जेव्हा आरशात उभी असते ना तेव्हा मात्र आता ती हळूच आपल्या डोळ्यात लेन्स लावलेले असतात ते काढत असते आणि जेव्हा ते लेन्स ती काढते ना तेव्हा मात्र आता गौतमचं बरोबर लक्ष असतं. गौतम विचार करतो की काय गडबड आहे त्या फोटोच्या मागे I hate you, स्वतःच्याच फोटोच्या मागे कोण I hate you लिहितं. आणि आता तर ही स्वतःच्या डोळ्याला लावलेल्या या लेन्सही काढून टाकत आहे. काहीतरी नक्कीच गडबड आहे. पण आता सरकारने आपल्याला पाहिलं की काय अशी भीतीसुद्धा गौतमला वाटू लागलेली असते. आणि जेव्हा गौतमला ही भीती वाटते ना तेव्हा मात्र आता गौतम त्या कपाटामागे आडोशाला लपतो. तर सरकारना आता त्या कपाटाकडेच यायच्या दिशेने येत असते, कारण तिलाही असं वाटत असतं की आपल्या रूममध्ये कोणीतरी आहे की जो आपल्याला हळूच पाहत आहे आणि त्यामुळे तिची नजर ना इकडे तिकडे भिरभिरत असते आणि ती आता त्या कपाटाजवळ पोचणारच असते. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सखी आता आपल्या मैत्रिणीला म्हणजे जानूला सांगत असते की मला ना आता काही झालं तरी पैसे कमवायचे आहेत आणि पैसे कमवण्यासाठी मला जॉबला तर जावंच लागेल आणि म्हणूनच ना मी ठरवले की लवकरच नवीन जॉब शोधेन. मग आता तिला जानूची सुद्धा साथ असते. दुसरीकडे मात्र सरकारला हे कळलेलं असतं की तिच्या रूममध्ये कोणीतरी आलेलं आहे, कारण तिच्या रूमचं सामान ना पूर्णपणे अस्ताव्यस्त झालेलं असतं आणि त्यामुळेच ना ती आता सगळ्यांनाच याबद्दल विचारत असते. पण गौतम तिला म्हणत असतो की रूममध्ये असं काही आहे का की जे न दाखवण्यासारखं आहे, लपवण्यासारखं आहे. त्यावर सरकार त्याच्याकडे पाहू लागते. दुसरीकडे सखी छान तयार झालेली असते तर कान्हा म्हणतो की आज हे सगळे असे अवतार करून कपडे घालून कुठे चालला आहात. त्यावर सखी म्हणत असते की हा काही असा अवतार आहे का, मी आता इंटरव्ह्यू द्यायला जाते असं देखील ती आता म्हणते. त्यावर कान्हाला खूप जास्त टेन्शन येतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.